नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
उदगाव येथील कुंजवनामध्ये रावसाहेब पाटील यांचा 29 डिसेंबर रोजी भव्य जाहीर सत्कार सोहळा. दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं त्यांचा भव्य जाहीर सत्कार सोहळा. नुकताच नोव्हेंबर 2024मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत शिरोळ विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर आणि इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून श्री राहुल आवाडे हे भरघोस मतांनी निवडून आले. तसेच महाराष्ट्र राज्य जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाच्या सदस्यपदी माननीय रावसाहेब जिनगोंडा पाटील यांची निवड झाली आहे. त्याबद्दल दक्षिण भारत जैन सभेच्या वतीनं त्यांचा भव्य जाहीर सत्कार सोहळा श्री अतिशय क्षेत्र कुंजवन उदगाव येथे रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यात मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष माननीय भालचंद्र पाटील यांनी केलं आहे.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.